मुझको तू चाहिए, तेरा प्यार चाहिए, एक बार नहीं सौ बार चाहिए. तर सकाळपासून मी काय जेवण केलं नव्हतं आणि उन्हाचा इतका तडाखा मोठा आहे की असं वाटायला लागलंय, या उन्हात जर मला वाळाय घातलं ना तर एक अर्ध्या तासामध्ये माझा बोंबील होईन वाळून उठून. कारण आधीच अंगाला मांस नाही, नुसतं हाय हाडं आणि हाडावर हाय काताड. कातड वाळाय काय टाईम लागायचा नाही. दारात पत्र टाकलं, सगळी मला माझी यूट्यूब फॅमिली काय म्हणली होती, राधा चांगलं घर बांधलं. घर बांधल्यावर मला म्हणत होती सगळेजण बाथरूम बांधून घे. मी बाथरूम बांधलं, आंघोळीचं बांधलं, संडास बाथरूम बांधलं. सगळ्यांना काळजी वाटत होती की राधा एका साईडला घर आहे तुझं, आउट साईडला ठीक आहे ना, आउट साईडलाच घर आहे आपलं. हे दारातनं पुढं ही ही तर पेरलं बिरलं का नाही पावसाळ्यात इकडलं वातावरण लय भारी दिसतं बरं का. दारातनं एकदम हिरवंगार दिसतं. ह्यो आंबा तर एकदम फंटास्टिक दिसतो. ह्या आंब्याला पाणी नाही तरी पण हिरवंगार आंबा आहे बघा. तर बाथरूम बांधून घेतलं, मग परत त्याला खाणं पिणं, परत लोकांना मला खाली ओढायचा प्रयत्न केला, टावचर केलं पब्लिकनं. म्हणजे काय पब्लिकला माझ्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. ज्यावेळेस काही जणांना वाटलं की चला राधाची गरिबी हटली, मग काय जणांना म्हणजे असतात का काय काय प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मला थोडंसं काय म्हणते ते असं म्हणजे वर गेलेलं थोडंसं खाली आलं. आणि मला पण असं म्हणजे लय लोकांना मागं खेचण्याचा प्रयत्न केला म्हणल्यावर मग माझा पण मूड ऑफ झाला. आणि माझा मूड ऑफ झाल्यानंतर मला पण करमना झालं. परत घरातलं टेन्शन, नवऱ्याचं, नवरा दारू पितो, पोरांचं हाल, हॉस्टेलमधनं पोरी काढल्या शाळेतनं, धड घर पण सोडा येईना, धड घरी राहू पण वाटेना. असं म्हणजे लय जगायचा म्हणजे जगायचा इतका कंटाळा आला होता ना मला की असं वाटत होतं की बाबा आपण नाही का मरून गेलं ना तर आपण सगळ्यात सुखी, जिवंत राहून आपला काहीच उपयोग नाही. आणि स्टार्टिंगला मी यूट्यूबला आले होते ना, ज्यावेळेस मला माझ्या घरातून त्रास होता बघा, फॅमिलीतून, मग ती फॅमिली मॅटर आमचा मिटला. त्या वेळेस सत्यभामाताई आल्या होत्या, मग ती मिटवला. तेव्हा काय माझी सत्यभामाताईची ओळख नव्हती सोडा, मला मदतीची गरज होती. आणि एका ताईनं, गुजरातची ताई होती, ती माझा व्हिडिओ बघत होती, मग त्यांना त्यांना व्हिडिओ शेअर केला. नंतर असं बरंच काय त्यांना कॉन्टॅक्ट केलं माझ्या संग. माझा नंबर कुणाकडं नव्हता. एका दादाला मी कमेंट बॉक्समध्येच नंबर दिला होता. त्यांना म्हणले, राधाताई मी तुझी मदत करतो, पण तुझं कॉन्टॅक्टच नाही झालं तर आम्ही कशी तुझी मदत करणार नाही का, त्यासाठी तू कॉन्टॅक्ट नंबर दे. मग मी एक कमेंट बॉक्समध्ये नंबर दिला होता, तर तीच नंबर माझा सगळीकडे गेला, सगळीकडे गेला. मग सत्यभामाताई माझ्याकडे आल्या, मग माझी मदत झाली, मला न्याय भेटला. मग तिथून माझी अजून प्रगती होत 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 गेली. मग सगळी माझी फॅमिलीमधली सगळी लाईनीवर आली. आणि त्याच्या अगोदरच पण मी मदत घेतली असते बरं का, पण मी घाबरत होते पोलीस चौकी हे ते ह्या सगळ्या गोष्टींना मी घाबरत होते, कारण कधी प्रसंगच आला नाही अशा गोष्टींना तोंड द्यायचा. तेव्हा त्या टायमाला नवरा तोपर्यंत चांगला होता, तुम्हाला सांगते. माझा नवरा का नाही जास्त दारू म्हणलं तर, म्हणजे नवऱ्याला माझ्या का नाही लॉकडाऊनपासून दारू प्यायला सुरुवात झाली बघा. 2020चं लॉकडाऊन नव्हतं का, मोठं लॉकडाऊन बघा पडलेलं, 15-15 दिवसानं वाढायचं. त्या लॉकडाऊनमध्ये माझ्या नवऱ्याला कोणीतरी सांगितलं की दारू प्यायल्यावर कोरोना होत नाही. मग त्यानं घरात खायला प्यायला जाणार नाही, नुसतं दारूच्या बाटल्या खाली करायचा आणि दारू पिऊनच यायचा. तिथून माझा नवरा जास्त दारू प्यायला लागला. मग परत कामधंदा नाही, परत एक लॉकडाऊन पडलं, परत इकडं तिकडं गेलो, बोंबलत हिंडलो असं तसं, परत गावाकडं आलो. गावाकडं आल्यावर सासूनं घराबाहेर काढलं, हाकलून लावलं, तुला राहूनच देत नाही असं तसं म्हणून. मग तिथनं काढलं, आमच्या नाता भाऊजीच्या इथं येऊन एक 8-10 दिवस राहिलो. मग तिथं इथल्या माणसांना मग आम्हाला थोडीफार जागा दिली, इथं घर बांधा म्हणून. तिथं येडेवाकडी ईट रचली, नंतर छपार बांधलं. मग जसं जसं मला पब्लिक सांगन की राधा, भरपूर जणांना मदत पण केली की राधा तुझी प्रगती होईल, थोडे असे पण दिवस येतात, तसं पण दिवस येतात. मग जरा म्हणजे जरा एक्स्ट्रा पैसे यायला लागले, लोकांचा सपोर्ट भेटला मला, मला न्याय पण भेटला आणि आनंदानं मी राहायचा प्रयत्न केला की चल आपल्या मागटली साडेसाती गेली, आपल्याला कुठंतरी छापार का व्हायना पण आपल्याला राहायला भेटलं. ह्या हिशोबावर मी का नाही आनंदित राहायला लागले. पण परत नवऱ्याचा त्रास चालू झाला, ओव्हर दारू प्यायला लागला, गाडीचं काम नाही, कुणाची तरी गाडी घ्यायची, तेव्हा काय आम्हाला गाडी नव्हती, कुणाची तरी गाडी घ्यायची, गेला इकडं तिकडं, डायरेक्ट मला मेसेज येऊन पडायचा. मग मला मेसेज येऊन पडायचा, पण मी करतच नव्हती. काय करणार मी, कुठं हुडकणार, ही गाव माझ्यासाठी नवीन, कुठल्या लोकांना ओळखत नव्हते, माणसांना ओळखत नव्हते, काय नव्हते. आता हे त्यांचं लहानपण इथंच गेलेलं, त्यामुळे त्यांच्या ओळखी भरपूर. मग आज सुधरण नवरा, मग सुधरण नवरा, आज सुधरण मग सुधरण. शेवटी मला वाटत होतं की की बाबा चल, आपल्याला जेवढं पण पेमेंट येते ना तेवढ्यातून आपलं खाणं पिणं भागून आपलं घर होईल. मग मला आपली मनीषा ताई नाही का, रविदादाची बहीण, त्यांना सांगितलं, मनीषा जाधव, त्यांना सांगितलं की राधा तू काय लय ह्याच्या मागं लागू नको, तू आपलं येडवाकडं घर बांधायला काढ. बांधायला घर काढलं. परत माझ्या नवऱ्याला फसवून एक जणांना पैसे घेतलं, असं तसं, म्हणजे बरंच काय, नवऱ्यासंग भांडली बिंडली मी, सगळं झालं. पण कसं तरी मला वाटलं नाही का, विटाला पैसे घालवण्यापेक्षा आपली वीट का नाही एक सीझन वीट भट्टीवर काढला की टेन्शन नाही. मी आजारी असताना पण भर दिवाळीच्या दिवशी मी वीटभट्टीवर गेले, वीटभट्टीवरनं वीट विकत घेतली, विकत नाही घेतली, डायरेक्ट म्हणलं कामावरच वीट घेतली, घरी आणली, घर बांधायला काढलं. मग शिमिटाला काय डस्ट हे ते सगळं म्हणजे असं म्हणजे माझ्या पेमेंटमधनं जसं पैसे येतील तसं मी घराचं काम करत राहिले. तर माझं घर उभा झालं. परत लोक म्हणजे पब्लिक म्हणलं की राधा संडास बाथरूम बांध, तुझ्या मोठ्या मोठ्या पोरी व्हायला लागल्यात आता, तुला पण लागन, बाथरूमची सोय कर, आंघोळीची सोय कर. मग परत बाथरूम हे बांधलं हळूहळू, जसं पैसे येतील तसं घरामध्ये सगळ्या सोय सुविधा झाल्या. तर म्हणजे महत्त्वाचं म्हणलं तर घर, बाथरूम, आंघोळीचं बाथरूम एवढं तर झालं. परत म्हणले सगळे गेल्या वर्षी मला की राधा लय ऊन लागतंय तर पत्र टाकून घे. अहो का पत्र टाकून घेतलं तर कुठनंच हवा येईना, कुठनंच हवा येईना. तुम्हाला सांगते अहो का लेकरं तर माझ्या गोदाड्या घेऊन आता रानात हातरतले, हे बघा रानात हातरतले. हा. तर तुम्हाला सांगते मी परत ह्या 2-4 दिवसामध्ये परत डिप्रेशनमध्ये गेली. टेन्शन, आता टेन्शन कमी असतं का, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन असतं. आता माझ्या बहिणी, माझी बहीण म्हणा, माझी लेकरं म्हणा, ह्या सगळ्यांमुळं मला नवऱ्याचा परत त्रास सहनच करावा लागतोय. चल बाबा घोरपडीची पाठ मऊ. आता एकटी असते तर काय एकटी कशी पण जगले असते, पोरी हॉस्टेलला असते तर एकटी कशी पण जगले असते, पण घोरपडीची पाठ मऊ म्हणून मी परत गोड बोलायला लागले. कारण आम्ही एवढे सगळेजण कुणाच्या दारात पडणार, भूकच नाही. मग आज जरा मला कम्फर्टेबल वाटतंय. तर तुम्हाला सांगते मी आताशी जेवायला घेतलंय तर हो का जेवायला काय काय घेतलंय, चपाती, मसुरीची डाळ आणि इथं पाणी. मग आता झाडाखाली बसून थोडंसं खाते. काय ग घरी ऊन लागत होतं काय?
गरम होत होतं. दे माझ्यापाशी.
चला घेते जेवण करून. आणि टिकली तर काय बघा कपाळाला राहणार टिकन आहेच, 2-3 लावले. आता पण गेलती घरी जेवायला आणायला, येऊच तर पडले परत, चिकटपणा सगळा गेला. तर चला तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं व्हायला लागलंय माझं, नीटनेटकं आहे.
असं जपाय
कसलं जरी दुःख आलं ना तर चांगलंच आहे म्हणायचं आणि रेटत राहायचं.
असं जप.